Kalasakt अभिमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. पेण प्रायव्हेट हायस्कूलच्या भव्य रंगमंचावर पेणकर संगीतप्रेमींसाठी नेनेज कराओके स्टुडिओ पेणतर्फे खास लाईव्ह सांगीतिक कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमात अनेक संगीतप्रेमी उपस्थित होते. ॲडव्होकेट मंगेश नेने यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आयोजित केला होता.
मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी.
स्टुडिओमधील सभासदांनी सुरेल गाणी गाऊन रसिकांची दाद मिळवली. कार्यक्रमाचे संगीत संयोजन सुप्रसिद्ध गायक रायगड भूषण संतोष पाटील यांनी केले. त्यांच्या मेलडी अँड हार्मनी वाद्यवृंदातील वादकांनी उत्तम साथसंगत केली. नवनवीन अपडेट्ससाठी कलासक्त अभिला नक्की सबस्क्राईब करा.